विरुद्ध दिशेने डिवायडर ओलांडून आलेल्या भरधाव टेम्पोने ओमिनी व्हॅनला धडक दिल्याने मोहोळ तालुक्यातील सुगरण हॉटेलच्या मालकासह कार चालकाचा मृत्यू झाल्याची दुर्घटना मंगळवारी दिनांक बावीस रोजी दुपारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर कोंडी येथील गणेश पेट्रोल पंपासमोर घडली. या संदर्भात समजलेल्या प्राथमिक माहितीनुसार ओमिनी व्हॅन मोहोळहून सोलापूरला निघाली होती. गणेश पेट्रोल पंपासमोर आल्यानंतर टेम्पोने या गाडीला जोरदार धडक दिली. ओमिनी व्हॅनमध्ये हॉटेल व्यावसायिक रवींद्र सुभाष वाघमोडे वय वर्ष बावन्न राहणार कोळेगाव तालुका मोहोळ आणि अनिल दत्तात्रय वाघचौरे वय वर्ष चौतीस राहणार भांबेवाडी तालुका मोहोळ हे गंभीर जखमी झाले. हा अपघात इतका भीषण होता की चेमटलेल्या कारमधून जखमींना बाहेर काढण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट लागले. रक्ताच्या थारोळ्यातील दोघांना बाहेर काढून राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या रुग्णवाहिकेमधून श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात हलविले, पण त्या दोघांनाही डॉक्टरांनी मृत घोषित केले. अपघातानंतर टेम्पोला चावी तशीच ठेवून चालक पसार झाला होता.